हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. अजून आम्ही झोपलेलोच आहे. तृषा उठली, तिला चूळ भरायला लावली आणि तिला दूध दिले छान प्यायला. काही झोपलेत, काही उठलेत. मग आम्ही लवकर उठले, तिला जायचं आहे फिश मार्केटला फिश आणण्यासाठी. पापलेट, कोळंबी पुन्हा आज ते सगळं बनवायचं आहे आपल्याला खाण्यासाठी, मटन, चिकन. तर म्हटले आधी मार्केटला जाऊन येते, कारण इथे सकाळ सकाळ गेलं ना की ताजं ताजं सगळं भेटतं. लेट गेल्यावरती मग काय भेटत नाही, विकून वगैरे सगळेजण घरी गेलेले असतात. त्याच्यामुळे तिचं आवरलं होतं आणि तिला मार्केटला जायचं होतं. आणि आपली शॉपिंग आता फायनली डन झाली आहे. काहीसुद्धा घ्यायचं नाही. एक रुमाल घ्यायला, एक रुमाल ठेवायला सुद्धा जागा नाही, कारण एवढं सगळं झालेलं आहे. आता गाडीमध्ये हे सगळं बसवणं म्हणजे ना सगळ्यात मोठा टास्क आहे. मिलनला म्हटलं, पिलनला फोटो पाठवलं होतं मी सगळं घेतलेल्याचा. म्हटले तुम्ही कुरिअर करून द्या, गाडीत बसते की नाही बसत माहीत नाही म्हणले, मग कुरिअर करून द्या. मग आम्ही तोपर्यंत मस्त मार्केटला जाऊन आली. छान पपई पण घेऊन आली होती, किती मोठी आणि किती छान पपई भेटली. आणि बाकीचं पण सगळं काय ते फिश, कोळंबी, ओले बोंबील हे सगळं ती घेऊन आली होती. छानपैकी आता साफ वगैरे करेल, धुवेल. या सगळ्या गोष्टी तिला खूप छान बनवता येतात. म्हणजे सुगरण म्हणायला काही हरकत नाही, कारण इतकं छान ना तिचं बालपण अख्खं इथं गेलं. लहानाची मोठी ती इथे झाली, लग्न इथेच इथेच राहिली त्यानंतर पण. त्याच्यामुळे ना सगळ्या आगरी लोकांमध्ये राहून आहे ना ती सगळं शिकली आहे. कसं बनवायचं, काय बनवायचं, कोणते मसाले, कोणत्या गोष्टीसाठी कोणती पद्धत वापरायची, सगळं तिला माहीत असतं. मासे, ताजे मासे कोणते, शिळे मासे कोणते, सगळं लगेच म्हणजे लक्षात येतं, कारण राहिलेलीच तिथे सगळं बालपण अख्खं आयुष्य या सगळ्या गोष्टी बघता करता झालेलं आहे. त्याच्यामुळे तिला सगळं ते साफ कसं करायचं तिथपासून तर ते बनवायचं कसं, या सगळ्याच गोष्टी तिला कळतात. मग मी पण थोडीशी हेल्प करत होते मामीला, लसूण वगैरे सोलत होते, हाताखाली करत होते. म्हटलं तेवढं जरा पटपट आवरलं जाईल.
मला बी तेवढं आवडलं ना.
ते दिलं होतं डिंकाचं पाणी
प्यायला. असं तुपात भाजून भाजून घेतलेलं आहे आणि त्यात तांबाभर पाणी घातलं आणि त्यात काळे मनुके, काहीच नाही, काय नाही, फक्त ते डिंकाचं पाणी आणि हे घातलेलं तिने, काय म्हणतात त्याला, बदाम घातलेले, बदाम.
हा हो. मग टेस्ट कशी लागते त्याची?
मस्त मस्त, मला तरी आवडली.
म्हणजे असं गोड आंबट कशी असते? नारळाच्या पाण्यासारखी.
मी पिलं पण मला नाही आवडलं.
कपडे नको ओले करूस तू आता. मामी, तिने ते धुवून ठेवलंय आणि म्हणते आता मी ते घरी घेऊन जा.
काय? आहे ना दोन.
आमच्या घरी आहे, पण ते तिला खेळण्यासाठी नाही ना, असं घरी नाही चालत ना ते. इथं लाड चालू आहे सध्या त्याच्यामुळं. ठीक आहे. विचार ना, देणार का तुला विचार? तुला देणार का विचार ना? पाहिजे.
कॉर्नफ्लॉवर नाही, एकदम डायरेक्ट ते टाकले दिसाय टाईप.
म्हणजे आपल्याला घरात खायचं. बस बस, बाकी काही नाही. मला काय जास्त घालायचं नाही, काय नाही.
अरे वा,
आणि माझ्या हाताला काहीतरी लागलं ना, आता
चुनचुन होते ना,
हे काय 3 दिवस झाले
चाकू बेकू लागला असेल काहीतरी.
बरंच नाही ते.
वासले भारी आला बाबा.
आता बस झालं.
फक्त मिरची पावडर आणि मीठ घातलंय ना, हळद.
बस बस, मिरची पावडर, हळद, मीठ, मिरची. आपल्याला घरात खायचंय.
हा हा
मग त्या दिवशी मी सोनालीला बोलले असं कर,
हा, असंच करायला पाहिजे होतं त्या दिवशी.
हा तर तिने ते तसं करून ठेवलं.
मसाल्याचं केलं होतं.
सगळं तिने केलं. म्हटलं जाऊ दे आता एका दिवशी पुढच्या वेळेस चाललंय तर मी माझ्या हाताने करून खायला घालेल. मग आता जरा ती होती साफ करून ठेवेल, अशी सुकी करू
तृषा, हा सांगल ना मी तसं, आता बघू काय होते.
नाही का? नाही
तृषा चल बाबू, भात वगैरे खाऊन घ्यायचा.
बोललं तर 100% येणार.
ये इकडे मा. काय बोलला
100% येणार माणूस.
कोण? हा हे म्हणले असं खायला भेटलं रोज वेगवेगळे पदार्थ तर कोण नाही म्हणणार. <laughs> जोकर जोकर. मस्तपैकी जेवण वगैरे झालं, पोटभर खाल्लं. आणि तुम्हाला सांगितलं मी की डॉलीची तब्येत जरा बरी नाही, अशक्तपणा आहे तिला, त्याच्यामुळे ती बसली होती आपली रिलॅक्स निवांत. आणि प्लॅनिंग चाललं आहे आमचा की ते महाराजांचं मंदिर झालं आहे आपल्या इकडेच, मामीच्या इथनं आहे ना 15-20 मिनटाच्या अंतरावरती. त्याच्या रील स्टेटस येत आहेत बघा आता इन्स्टाला वगैरे. तर ते मंदिर बघायला जायचं, मराठपाडा असं काहीतरी नाव आहे तिकडच्या एरियाचं, त्या ठिकाणी. तेच बोलणं वगैरे चालू होतं आमचं. मग आवरायचं जायचं काही असं तेच नियोजन चाललं होतं, जायचं नाही जायचं. अख्खा भिजवला त्याला. तिचा कुठे पण मी बॅगेत नाही ठेवला आकाशी कलरचा.
अगं तो दुसरा आहे ना ब्ल्यू याचा दांडीचा
पण कुठे आहे तो?
मी बघितला होताच होता तो.
मी बॅगेत नाही ठेवला. पण
आहे आहे कशात तरी आहे बघ मी बघ.
बेडरूम मध्ये बघा.
चल ये.
हो चल जायचं पटकन. बनाना घेतात बॅगेत छोटासा. येस.
माझ्या बच्चा
इकडं बघा, बोलते तर कोणी इकडं बघतच नाही चष्मा लावून. मगाशी किती भारी एकसाथ तिघे तिघे दिसत होते. Hey guys,
माझे कपडा ऐ
Trusha, Trusha,
हा बोल ना.
कोंबडी आणते. कोंबडा काय मेला होता का इतके दिवस?
जाऊ दे, आपण कोंबडा आणू. ये पुरी राहा जरा थोडीशी राहा ना तू. हा, मी कोंबडा वाटते तुझ्या.
मामीच्या घराच्या इथनं आहे ना बरोबर आपल्याला 20 मिनटं लागले, 20 ते 25 मिनटं, कारण रोडमध्ये खराब होतं तसं 15च मिनटाच्या अंतरावरती लगेच, पण रोड खराब होता त्याच्यामुळे जरा 20-25 मिनटं आपल्याला इथे यायला लागले. आता फर्स्ट टाईमच आलो आहे आपण या मंदिरात, त्याच्यामुळे मला असं काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यासारखी काही नाही आहे. मंदिर जसं आहे तसं तुम्ही बघा, मीही बघते. नको नको, तिचा गॉगल टोपीत आहे, द्याव मामी काढून, सीटच्या मागे.
आला का आता? याच्यात आहे माझ्या बाळा तुझा गॉगल.
मंदिर
टोपी नाही मला माहिती, टोपी टाका.
संभाजी महाराज ऐक ना, पण छत्रपती शिवाजी महाराज
हा, पण संभाजी महाराजांचं म्हणले होते ना रे सगळेजण.
कोण बोल? अरे सगळे बोलतात छत्रपती शिवाजी महाराज.
कसला बनवला हा ना छत्रपती याच एवढे वर्ष.
सगळं सांगितलं ना त्यांनी.
तुम्ही फाडली पिक्चर,
तुझ्या भाषेत हे सगळं तुझ्या भाषेत आहे.
तिच्या भाषेत आहे, टमी फाडली पिक्चर बघायला गेलतो.
अर्जुन
हे बघ, हे बघ, इथं पण आहे, इथं पण आहे, बघते बघितलं.
मी
तलवार बघ तुषा. हा, विक्रीसाठी घ्यायचा असेल तर फोटो फ्रेम काय कोणाला,
यांना अशी द्यावी काय नाही खरी पूजाला बोलवलं.
रश्मीला ना?
हा आहे ना, कोण नाही घेणार लवकर हे तिला.
हा, फ्रेम पण छान वाटल. ते ब्लॅक छान वाटतात ना ऋषिकेश,
घरात
घरात ठेवायला.
ते घरात ठेवायला.
गोल्डन ब्लॅक छान वाटत. अजून मोठी पाहिजे होती ना.
मोठी पाहिजे,
हा, घरात घरात.
मोठ्या पाहिजे.
मोठी पाहिजे. त्यांच्या घराला लागले असते.
हो, तिथे वरती जायचं, बघायचं आता वरतून कसं आहे बघ, किती मस्त. हा, इकडनं चल दुसऱ्या वरती.
चल ना आता इकडून.
कुठनं जाऊ दे आता, एकच आहे.
व्ह्यू बघण्यासारखे.
वरतून ना मस्त.
तिकडचा व्ह्यू भारी.
मग हे बांधकाम नवीन आहे, वास्तू नवीन आहे, त्याच्यामुळे इतकं छान प्रसन्न वाटतंय ना. आणि अजून कोणा लोकांना जास्त हे माहीत नाही वाटतं. त्याच्यामुळे उद्घाटन पण त्याचा ओपनिंग पण आत्ता झालं एक गेल्या महिन्यामध्ये. तेव्हाच मामीचा कॉल आला होता की ओपनिंग आहे आज, त्यांचं जायचं चाललं होतं मामीचं, तेव्हा पण काय ते जायला जमलं नाही त्यांना. तर त्याच्यामुळे जास्त गर्दीही नव्हती, मोजके लोक होते आणि वास्तू नवीन असल्यामुळे इतकं फ्रेश वाटत होतं ना सगळं. आणि त्यांनी सोय पण खूप छान केली आहे. हे सगळे दगडी बांधकाम आहे, खाली दगड वगैरे ते आहेत फरच्या वगैरे, ते तापू नये म्हणून त्यांनी त्याच्यावरती ना रबर मॅटही टाकल्या होत्या पायऱ्यांवरती वगैरे. सगळं काही मंदिर आपण फिरलो, बघितलं. ते तिथं खाली फोटो फ्रेम वगैरे पण लावलेले आहेत. त्या तृषाने पिक्चरमध्ये ते बघितलं होतं, ते पोट फाडलेलं वगैरे, तर ती तिच्या भाषेत सांगत होती टमी फाडली आपण पिक्चरमध्ये बघितलं असं तसं. खूप छान आहे वास्तू, खूप छान बांधले मंदिर महाराजांचं खूप छान आहे. त्याच्यानंतर सगळं काही बघून आलो आपण. चप्पल स्टँड वगैरे बाहेर होतं, चप्पल तिथे काढली होती. तिची तिकडे आहे का तृषा चप्पल? ती बघते कुठे.
तुषा बंद कस काय एवढी बंद कस काय तू?
हा हा हा. पाणी मला पण द्याव मामी.
नाही नाही.
चला आता.
अरे पण तिकडचे बघू ना आपण.
अगं तिकडचं कशाला, आता इकडच्या गेलो ना आपण.
अरे तिकडचे आणि मग ते लोक इकडे येणार, तिकडचं सर मग ते लोक इकडचे येणार. बघ तिकडे लोक इकडे आले ना, हा मग ते आता इकडे जाणार, मग ते बाप्पा कडे लोक जाणार, मग तिकडे जाणार
बरोबर.
तू बाप्पा केला का सांग पहिले.
घरी.
केला?
हो,
अजून काय केलं?
अरे
महाराजांना मुजरा घातला.
मुजरा केला ना?
आणि इथं वरती दिलं मी.
कोणाला फाईट केलं?
नाही केलं बॅटमॅनला.
बॅटमॅन होते का आतमध्ये?
हा खोटं खोटं होते ना.
खोटं खोटं होते ना फोटो मध्ये. अफजल खान. हम्म.
फक्त इथं हे असं ना चाललं नाही तर नाही खोटं खोटं.
हम्म. हम्म.
बघ मी तुम्हाला होते इथं.
आणली का गाडी त्याने? सगळं काही बघून वगैरे झालं, घरी जायला निघालोय आता. तर मध्येच मग प्लॅन झाला की घरी नको जायला, आपण लाहोटी कंपाऊंडला जाऊ, कारण तिकडे मिलनची शॉपिंग केली होती फॅब्रिकची, ते तुम्ही बघितलं असेल कपडे, तर मेन्स वेअर आहे तिकडे सगळे. तर पप्पांची शॉपिंग राहिलेली पप्पा आल्यामुळे, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता त्यांना कपडे वगैरे कटपीस वगैरे घ्यायचे आहेत, पॅन्ट शर्टचे कापड, मग तिकडे जायचं ठरलं आता.
नाही, पुढे जाऊन लावतात ना त्या लाईटीच्या तिथं.
नाही काय कोण पण नाही.
पण नाही. आता अशीच दिवस.
गाडी आहेत ना आता.
का मग पप्पा तीच सांगत होते लाल.
यस, हात नको नको. हा, इथं इथं बसले असते, इथं बसले असते.
तुम्हाला लाल शब्द पुढे म्हणून.
तसं त्या दिवशीच परवडलंय मग.
बाबा फेमस होता. बाबा फेमस होता. बाबा फेमस होता. बाबा फेमस होता.
बघ. होने का एक तरीका है क्या?
दाखवत होते. माझे. आता फेमस.
हा, साईबाला उचलून घे.
हे माझं पिल्लू रे माझं. आणि मग पुढे आपण अगं, आपण जाणार कसे पुढं?
तर आत्ता इकडे आपण जसं आलो ना, तसं जे दुकानं फिक्स केलेले आहेत ना, काही शॉप आहेत मोजके, त्याच्यामध्ये आपण जातोच इकडे आल्यावरती. तसंच एक हॉटेल पण आहे की त्या हॉटेलमध्ये आपण म्हणजे जातोच आल्यावरती, एक राऊंड होतोच जेवणासाठी. आता खूप दमलोय पण दिवसभर फिरून आणि आता लेटही फार झाले. मग आता घरी कधी जाणार, स्वयंपाक कधी करणार? मग त्याच्यामुळे आता आपल्याला जायचं आहे हॉटेलवर जेवायला. त्या हॉटेल आता तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेलच. काय?
हे
ते बटरफ्लाय अजून तसंच आहे का? का चेंज केलं कलरने वगैरे? कुठे हँडवॉश बेसिंग कुठे? हा, घ्या तुम्ही. ती गेली, घेऊन या तिला. बसल ती कशात तरी जाऊन. खूप मोठं आहे हॉटेल. त्याच्यामध्ये आहे ना असं ट्रॅम्पोलाईन टाईप पण आहे, जरा मिनी मिनी ट्रॅम्पोलाईन, छोट्या मुलांना खेळण्यासाठी बस, गाड्या, ते गेंडा वगैरे असतो ना, त्याला काय म्हणतात मला नाही माहिती प्रॉपर. स्विंग, स्लाईड, जम्पिंग जपांग, त्या हवेचं मोठा काय म्हणतात त्याला, मिकी माऊसचा तो तेच तसं भरपूर आहे तिकडे खेळायला. इकडे जेवणाचा पोर्च म्हणजे इकडे डायनिंग एरिया आणि तिकडे किड्स एरिया, असं काहीसं त्यांनी खूप छान मोठं हॉटेल केलेलं आहे, कारण लहान मुलं असतात सोबत आणि ते सगळं बघितल्यावरती ते बरोबर हट्ट करणार खेळायचं वगैरे. यांनी डोकं छान लावलेलं आहे.
हा, बाय.
हा, बाय बाय, सावकाश जा. जेवण झालं आली तरी चालेल. काय सांगायचं मग? त्यांना घ्या.
चला चला चला.
घ्या ना तुम्हाला घ्या.
एक प्लेट मध्ये एवढं येतो का?
हा.
एक प्लेट मध्ये एवढं येतं?
प्लेट 150 रुपयाला आहे.
एकचे दोन केलेत ना.
हम्म. तोच मी ते बिना.
मम्मी, मम्मी, आ मम्मी, तुझं झालं ना आता?
हा.
मामा, मामा, आणि अजून कशाला घेतो बाबा? ठीक आहे, लागलं होती.
जेवण होऊ दे सगळ्यांचं, मग तुला बसवते त्या ट्रेन मध्ये, बस मध्ये.
बसमध्ये मी एकट्याच्या पण तांबा त्याच्यात पण हा?
काय तो हंब्यामध्ये छोटे बेबीज नाही जात, त्या हंबा मोठ्यांसाठी असतो.
आणि ते काय सारखं मला?
जेवण वगैरे झालं छान. तृषाला इथे मग खेळवलं. त्यानंतर साहिल आणि मी पण इथं खूप ते झोका होता स्विंग, तो खेळलो. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू, कारण आता मोबाईलला चार्जिंग नाही आहे. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आहे, त्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.